हाय सर्वांना, तुमचं सर्वांचं खूप सारं स्वागत आहे आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर नवीन दिवसाची छान अशी आज सुरुवात झालेली आहे, तेव्हा म्हटलं आजचा ब्लॉग तुमच्याशी शेअर करावा. तर सर्वात प्रथम सर्वांना सॉरी म्हणेल, कारण हा ब्लॉग येण्यासाठी खूप जास्त उशीर झाला. एक चार ते पाच दिवसांपूर्वी मी टिळ्याच्या शॉपिंगचा ब्लॉग अपलोड केला होता आणि असं ठरलं होतं की दुसऱ्या दिवशी लगेच हा ब्लॉग अपलोड करायचा. पण सध्या माझी तब्येत जी आहे तर ती साथ देत नसल्यामुळे सर्वच गोष्टी अवघड होऊन बसल्या आणि मला एडिटिंग वगैरे करायला तेवढा टाईमच भेटला नाही. तर त्यामुळे म्हटले आता शो हा जो छोटासा ब्लॉग आहे तुमच्याशी शेअर करावा, तर तुम्ही समजून घेसाल. थोडीशी तब्येत स्टेबल झाली तर माझे रेग्युलर ब्लॉग येत जातील. रेग्युलर मला आता यूट्यूबवरती काम करणं पॉसिबल होत नाही आहे, थोडे काही हेल्थ इश्यू असल्या असल्यामुळे. तर हा जो व्हिडिओ आहे तर गडबड पाहून लक्षात आलाच असेल श्रीकांतच्या टिळ्याच्या दिवशीचा. तर आता इथे चालली होती सर्व गडबड. त्या दिवशीच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं की अचानक सर्व गोष्टी घडून आल्यामुळे असं पहिलं चाललं होतं की फक्त घरगुती करायचं, चार ते पाच माणसांनी जाऊन छोटासा टिळा वगैरे लावून यायचा. पण नंतरून असं ठरवण्यात आलं की नाही, थोडेफार ज्या जे जवळचे पाहुणे आहेत ॲटलिस्ट त्यांना तरी सांगावं म्हणून. आणि मी खूप वेळा म्हणते सुद्धा, माझी फॅमिली खूप मोठी आहे पप्पांच्या तिकडचे, आणि जवळचे म्हटलं तरी खूप सारे लोक होऊन जातात. तर आता इथे प्रत्येकाचीच चाललेली गडबड, बऱ्यापैकी सर्वजण इथे जमा झाले होते. गावाकडून माणसं येणार तर त्यांचीच वाट पाहत होतो, नवरदेवाची इथे तयारी. एवढ्या सर्व गडबडीमध्ये सुद्धा इथे ह्यांचं चाललं होतं देवाऱ्यामध्ये जाऊन दर्शन घेणं. प्रत्येकाने प्रत्येकाचं आवरलं होतं, इथे हे सुद्धा आवरून आले होते. तर त्यांची एकच बडबड चालली होती, अरे ॲटलिस्ट एवढ्या वेळ तुम्ही आवरून घ्यायला हवं होतं. आता जवळजवळ एक वाजले होते दुपारच्या आणि खूप जास्त उशीर झाला. कितीही वय झालं तरी पण भावा बहिणीच्या नात्यामध्ये जे प्रेम असतं ते नेहमी असं टिकूनच राहतं, हे ह्यांच्याकडे बघून लगेच दिसून येते. कारण आल्यापासून काय गप्पा मारत होते काय माहिती आजोबा आणि पप्पांच्या आत्या म्हणजेच भाऊ बहिणी. आता इथे सर्व पॅकिंग करून निघाले. सासूबाई दिसत असेल, सासूबाईंचं पण पटकन म्हटले शॉर्टकटमध्ये जे आलेली पार्लरवाली होती तिला थोडीशी हेअरस्टाईल करून दे. मी काही माझं फारसं आवरत बसले नाही, मला जेवढं जमेल तेवढं शक्य होईल तेवढं आवरून घेतलं, कारण माझी एवढी कंडिशनच नव्हती जाणे एवढी. जेवढं जेवढं शक्य होईल तेवढं थोडक्यात आवरलं माझं स्वतःचं. आणि आता इथे आम्ही पोचलो होतो जिथे टिळा होता त्या त्या ठिकाणी.
ते पोचलोय, अर्धे पोचलोय, अर्धे मागेच आहेत अजून. तर आता पहिलं साडी घेऊन जातो, म्हणजे तिला आवरायला सोपं जाईल, तर त्याच्यासाठी. आरवी चला, ओके चला साडी.
आता आम्ही ज्या ठिकाणी टिळा होतो तर तिथे पोचलो होतो. मागच्या वेळेस पण मी व्हिडिओमध्ये सांगितलं होतं जेव्हा शॉपिंग केली की प्रत्येक गाव ठिकाणाची प्रत्येक भागाची पद्धत वेगळी असू शकते. तर आमच्याकडे एक पद्धत आहे की अशा प्रकारे ताटं घेऊन जातात. तर अचानक सर्व गोष्टी ठरल्यामुळे की नाही तुम्ही माणसं घेऊन येता आदल्या दिवशी, तर जेवढं जमेल तेवढं सा आम्ही प्रयत्न केला की आवरण्याचा. तर घाईमध्ये पाच ताटं फळांची आणि पाच ताटं मिठाई, पुन्हा नवरीचा मेकअप. दुसरं असं की बऱ्याचशा ओटीचं सामान असतं, गहू, खोबऱ्याच्या वाट्या, ह्या सुपाऱ्या, म्हणजे जेवढं ओटीमध्ये साहित्य लागतं तर तेवढं असंही ताटं घेतली जातात. प्रत्येकाच्या हिशोबाने प्रत्येकाच्या ह्याच्यानुसार सजावट वगैरे सुद्धा केली जाते. पण आमच्याकडे तेवढा टाईम नव्हता, तर सर्व प्लॅनिंग जे आहे तर नेक्स्ट टाईम साखरपुड्याच्या टाईमला असं ठरवलं आहे, कारण साखरपुड्याच्या वेळेससुद्धा ही ताटं घेऊन जातात. तर त्यामुळं खूप जास्त म्हणजे वाजंत्री वगैरे ठेवले जातात. तर पुढे येणाऱ्या लग्नाच्या ब्लॉगमध्ये समजेलच, लग्नाची डेटसुद्धा फायनल झालेली आहे. कधीतरी एखाद्या ब्लॉगमध्ये सांगेल. इथं बराच वेळ यांचं डिस्कशन चाललं होतं, काय चाललं होतं, लग्नासंबंधित चाललं होतं की कसं करायचं काय करायचं, कारण बोलणी वगैरे काय करायची, तर त्यांचं बराच वेळ डिस्कशन चाललं होतं. गावाकडनं ह्या छोट्या ज्या बहिणी आहेत तर ते आले होते, गावाकडचे बऱ्यापैकी पाहुणे आले होते. आणि आता अशा प्रकारे जी ताटं आहेत तर लेडीजच्या हातामध्ये दिली जातात. आणि जिथे टिळ्याचा कार्यक्रम किंवा साखरपुड्याचा कार्यक्रम आहे तर त्या ठिकाणी तर ते सर्वांना एकसाथ लाईनमध्ये थांबवून घेतलं आणि फोटो वगैरे काढून घेतले. तर तुमच्याकडे सुद्धा ही पद्धत आहे का कमेंट करून नक्की सांगा. मागच्या वेळेस एक कमेंट होते की ताई आमच्याकडे सुद्धा अशा प्रकारे ताटं वगैरे घेऊन जातात म्हणून. तर आणलेली फळांची ओटीचं सामान किंवा इतर मिठाईचे वगैरे ताटं होती, अशा प्रकारे ते ठेवून दिली. आम्हाला खूप जास्त लेट झालं होतं, जवळजवळ घरीच दीड वाजले होते आणि ते पोचेपर्यंत दोन आणि साखरपुडा सुरुवात व्हायला अडीच, तर त्याच्यामुळे खूप जास्त गडबड गोंधळ झाली. समोरून असणाऱ्या लोकांचे सुद्धा खूप फोन आले. तर इथे बघा आमची नवरीबाई आलेली आहे, छान अशी तयार होऊन. तिला पण खूप गडबड के करण्यात आली, कारण आम्ही गेल्यानंतर तिला साडी वगैरे दिली जाणार होती. जो काही मेकअपचा आपण साज म्हणतो तर तो दिला जाणार होता, गजरे, कारण हे सर्व गोष्टी आपल्याकडून नवरदेव मुलाकडून घेऊन जातात. तरी तिने बऱ्यापैकी हेअरस्टाईल वगैरे करून ठेवली होती, फक्त आमची जाण्याची वाट पाहत होती. आणि अशा वेळेस खूप जास्त गडबड गोंधळ होतो. लग्न म्हटलं की गडबड गोंधळ आलाच, आणि त्यातल्या त्यात लग्नाच्या टाईममध्ये असं असतं की कितीही टाईम असला तरी गोंधळ हा उडतोच. असं कंटिन्यू सांगण्यात येतं की बाहेर या बाहेर या, आणि त्याच्यानंतर कितीतरी वेळाने बोलवलं जातं. तर आता इथे नवरीची जी पूजाविधी होती तर ती सर्व चालली होती. म्हणजेच
पल्लवी सागरकडून
आता इथे नवरीचं औक्षण करण्यासाठी नवरदेवच्या बाजूच्या ज्या बायका असतात पाच, सात किंवा चौदा अशा सुवासनी उठवल्या जातात. तर पहिलंच माझं नाव आलं तर माझा इथं थोडासा गोंधळ उडाला. आणि आता इथे झाली होती थोडीशी माणसांची गडबड म्हणा, लग्न म्हटलं की दोन बाजू म्हटल्या की दोघांमध्ये मतभेद हे आलेच, तर थोडीशी इथे बडबड गोंधळ झाला, कारण ओटीवरनं की ओटी कशा प्रकारे भरली जावी तर ह्यासाठी.
नका थोडंच बस.
एकतर पहिल्यांदाच ओटी भरायला गेल्यामुळे पहिलंच नाव माझं असल्यामुळे मी थोडीशी गोंधळले. कोण म्हणायचं ह्या साईडने जा, तिकडून चुकीचे आले, तर कोण म्हणायचं त्या साईडने जा, तर त्यामुळे माझा थोडासा गोंधळ उड उडाला. आणि त्याच्यानंतर ओटी भरायला घेतली. तेव्हा आमच्या बाजूचे जे माणसं होतं त्यांचं असं होतं की ओटी जी आहे तर पहिली जी भरली जाईल तर ती पूर्णपणे साडीत भरावी, अशा प्रकारचा पीस नको. तर आणि समोरचे जे होते तर त्यांचं असं म्हणणं होतं की साडी खराब होईल तर त्याच्यामुळे पीस ओटीमध्ये घ्या म्हणून. तर आमच्या बाजूचे जे लोक होते त्यांचं असं होतं की नाही, ओटी शास्त्राप्रमाणे भरली जावी, जे साडीचा पदर आहे तर त्यानुसारच साडी खराब झाली तरी चालेल. तर इथं हा असा झालेला गोंधळ. तर त्याच्यानंतर इथे सात बायकांनी आमच्या नवऱ्या मुलीला सर्वांनी ओवाळून घेतला. आता इथे नवरदेवची झालेली होती औक्षण. ज्या पद्धतीने मुलीला ओवाळलं जातं तर त्याच पद्धतीने इथे मुलालासुद्धा काही जेंट्स असतात त्यांच्या बाजूचे, तर त्यांनी उठून हळदी कुंकूने औक्षण केलं आणि जो मान असतो तर तो दिला जातो. तर अशा प्रकारे छोटासा आमचा कुंकुम तिलकचा जो कार्यक्रम आहे तर तो पूर्ण झाला. श्रीकांतने जो ड्रेस घातला होता तर तो माझ्या चॉईसचा होता. त्याचा ड्रेस घेत असताना खूप जास्त गडबड गोंधळ झाले, म्हणजेच कुर्ता पूर्ण पुण्याला फिरून आला, पिंपरीला फिरून आला, कामशेतसारख्या सिटीमध्ये फिरून आला आणि शेवटला संध्याकाळी आठ वाजता वैतागून म्हणतो की बघू एकदा लोणावळ्यामध्ये फिरून. आणि मयुरी मी घरून गेले होते त्याला घेण्यासाठी. ज्या दिवशी आम्ही खरेदी केली तर त्याच रात्रीचा हा झालेली गडबड. तर आठ वाजता आम्ही गेलो आणि पहिल्याच दुकानामध्ये त्याला कुर्ता फायनल झाला. तर असं होतं कधी कधी बगल में छोरा आणि गाव में ढिंडोरा, असंच आमचं झालं. आता इथे जेवणाचं, आता नवरा नवरी गेले होते फोटो काढण्यासाठी. मला जेवढं शक्य होईल तेवढा मी व्हिडिओ घेण्याचा प्रयत्न केला. माझी मात्र मनस्थिती ठीक नव्हती. खूप कमी व्हिडिओ म्हटलं तरी चालेल, जेव्हा असं वाटायचं व्हिडिओ काढावी. गेल्यापासनं एक सा एक जाई साईडला निवांत बसलेले होते. काय होते काय नाही तर ते सांगेलच पुढे तुम्हाला, पण आता थोडंसं योग्य वेळ नाही तर त्याच्यासाठी. तर मी नेहमी सांगते आमच्या इकडचं फेमस असणारी शाकभाजी तर ती होती, ती पाहून जरा बरं वाटलं. डाळ भात, जिलेबी आणि लोणचं हे जेवण असेल तर मला इतर कुठलंही जेवण न नको वाटतं. आता इथे हे दोघेजण फोटो काढून आले होते आणि जेवढे पाहुणे मंडळी होते तर त्यांनासुद्धा फोटो काढण्यासाठी घेतले. बऱ्यापैकी जण निघूनसुद्धा गेले होते, कारण आता जवळजवळ पाच वाजले होते. बराचसा टाईम गेला. नाही म्हटलं तरी छोटं छोटं म्हणताना इकडचे तिकडचे बरीचशी माणसंसुद्धा जमा झाली होती. तर आमची नवरीबाई कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. दुसरं असं की आहे कुठली तर तीसुद्धा लोणावळ्यामध्येच राहते. लव्ह मॅरेज की अरेंज मॅरेज एखाद्या दिवशी त्याच्यावरती डिटेलमध्ये व्हिडिओमध्ये सांगेल की लव्ह मॅरेज अरेंज मॅरेज कशा प्रकारे झालं. तर इथे फोटो वगैरे काढले. त्यानंतर मलासुद्धा फोटो काढण्यासाठी बोलवलं. माझी तर अशी मनस्थिती होती की दुसरं कोणाचा कार्यक्रम असला असता तर म्हणजे तिथं जा न गरजेचं नसतं वाटलं तरी मी घरातून हलले नसते, कारण एवढी मनस्थितीच नव्हती. एकदम लास्ट मोमेंटला ही त्या आरवीचा चाललेला गोंधळ. लहान मुलं असतील की ही थोडीशी गडबड उडते, कारण मामा मामा म्हणून ती एकही फोटोमध्ये त्यांना एकटं सोडत नव्हती. तरी खूप वेळा त्यांनी प्रयत्न केला, मी प्रयत्न केला तिला घेण्याचा, पण ती असं होतं की ती त्यांच्याच कडेवरती जाऊन बसायची. त्यांच्याकडचे जे माणसं होते त्यांनी फोटो काढून घेतले, इथे आईबापांनीसुद्धा घेतला आणि आता इथे आमचा फोटो काढावा म्हटले.
तर इथे मयुरी, श्रीकांत, मी. तर कसा वाटला टिळाचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. दुसरं असं की नवरीबाई कशी वाटली तर ते सुद्धा सांगा. म्हटलं आता थोडंसं त्यां तिच्याशी बोलावं, कारण आल्यापासून तिच्याशी बोलणं झालं नव्हतं ह्या सर्व गडबड गोंधळामुळे.
आमचा टिळा झाला आता, आहे की नाही? हो, आमची नवरी बाई. चल बाय, चेंज वगैरे कर. हो, आणि छान तो रिलॅक्स घे आता जरा.
तर बाबूजूचा आवाज खूप जास्त होता. बाकीच्या सर्व लोकांनी आता बऱ्यापैकी पाहुणे माणसं गेले होते, फक्त घरातले जे मोजके माणसं होते तर ते राहिले. तर ह्यांचं असं चाललं होतं की तुमच्या व्हिडिओ मी बघते, छान असतात असं तसं. तर त्यांना मी म्हणत होते की आता तुम्हीसुद्धा व्हिडिओमध्ये दिसाल, तर त्यांना छान वाटलं की मी दिसेल म्हणून. मी त्यांना सांगितलं की तुमच्या ज्या घरातली माणसं असतील त्यांना आमच्या चॅनलचं असं असं नाव सांगा, तर त्या तुम्हाला दाखवतील तुम्ही जेव्हा व्हिडिओमध्ये असाल तेव्हा. तर इथे ही सुद्धा बघत होती माझं काय चाललेलं आहे. बऱ्यापैकी ती सुद्धा कम्फर्टेबल असते व्हिडिओमध्ये, तिचं असं काही नाही की नको किंवा काही काय. बरेचसे जण असतात तर ते कम्फर्टेबल नसतात. तर त्याच्यानंतर आम्ही निघालो घरी येण्यासाठी. तर मी प्रयत्न करेल की नेक्स्ट ब्लॉग जो आहे तर तो लवकर येईल. दुसरा असं की रेग्युलर ब्लॉग अपलोड करण्याचा, तब्येत थोडीशी ठीक वाटली की नक्कीच प्रयत्न करेल. तर चला आजचा ब्लॉग इथंच एंड करते. कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तोपर्यंत बाय बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.